मी बरोबर तुम्हाला ॲड
ही हा कान आहे, हं, हा मूर्तीचा कान आहे. आणि मी मगाशी म्हटलं जसं की मूर्तीची ही बाजू पूर्ण नाही झालेली. तर आता विनायक ह्या कलाकारांनी आता जरा थो हळूहळू हे बघा, हा चेहरा, ह्या चेहऱ्याची ही बाजू थोडी केली आणि हा कान, मुद्दामून कान बघा, हां, ह्या कानाला त्यांनी रूप दिलेलं आहे. आणि माझ्यासमोरच अक्षरशः एक दोन मिनटामध्ये थोडी थोडी त्याला माती लावून काही ठिकाणची माती काढून अशा रीतीने त्यांनी तो कान तयार केला आहे. गालावरती थोडंसं पॅडिंग करून हसरी मुद्रा दिली आहे, नाकपुडी तयार केली आहे, नाकाची रचना केलेली आहे आणि ओठ, ओठाला आणि हनवटीला हे अगदी ना हे लाकडी हात त्यांच्या हातामध्ये जो आहे तो लाकडी स्टॅप्युला आहे हं का. आणि त्यांनी ह आपल्याला स्वतःला हवे तसे ते करून घेतलेले आहेत आणि त्याने ते अत्यंत कुशलतेने त्याला रूप देतात. आणि
तिथून घ्या मॅडम.
त्यांच्या <laughs> मी त्यांना आधीच विचारलं की माझ्या बडबडीने तुम्ही डिस्टर्ब नाही ना होणार.
नाही नाही डिस्टर्ब नाही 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 तुम्ही तुम्हीच बोला मॅडम.
तर
काय होतं माहिती आहे का, कलाकाराची कला इथंच असते की की कलाकार बघण्यामध्ये इंटरेस्ट नाही, कले कले कला बघण्यामध्ये इंटरेस्ट असतो माणसाचा.
हं. मी तर पहिल्यांदाच असं बघते आहे की माझ्या डोळ्यासमोर क एखादी मूर्ती घडते आहे, हे मी पहिल्यांदाच बघते.
माणसाचा कला.
तयार मूर्ती सगळीकडे पाहिलेलं आहे, पण छोट्या छोट्या म्हणजे एक छोटंसं स्ट्रोक देऊन किंवा छोटंसं एक मातीचा एक तुकडा लावून त्या चेहऱ्यामध्ये आणखीन त्या चेहऱ्याच्या भावांमध्ये, भावनांमध्ये इतका फरक कर करतात. आता बघूया काय ते काहीतरी करत आहेत, तर ते आपण तेवढं बघूया. आणि त्यांना स्वतःला प्रसिद्धीचे हाव अजिबात नाही आहे, प्रसिद्धी नको आहे त्यांना. <laughs> ते मला म्हणतात तुम्ही कुणाला सांगू नका, फक्त असा एक आहे कुठेतरी कलाकार कुठच्या तरी गावामध्ये, एवढंच सांगा. त्यांची कलाच बोलेल, ते स्वतः नाही बोलत. आता डोळ्याचं रूप आणखीन बदलतंय बघा. पूर्ण झालं की मग अर्थात आपल्याला कळेल आणि पूर्ण मी नक्की दाखवणार आहे तुम्हाला. माझी आवडती मुद ही मूर्ती आहे आणि मी मी अनेक चित्रांमधून म्हणजे मला ह्या ह्या मूर्तीचे हे भाव हवे, चेहऱ्यावरती असा चेहरा हवा आहे, असे असं काय काय करून त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनी स्वतः पण खूप स्टडी केला, पुस्त पुस्तकं वाचली, नंतर त्यांची माहिती गुगलवरती, यूट्यूबवरती जिथे जिथे चित्र मिळतील आणि माहिती मिळेल ती त्यांनी स्वतः अभ्यास केला त्याचा.
आणि जशी मला हवी आहेत, मला जसे चेहऱ्याचे भाव हवे आहेत तसे ते हो तसे होणार आहेत हे मला आत्ता कळतं आहे. तुम्हाला ना आत्ता फोटोमधून इतक्यात नाही कळणार, पण माझ्या फोटोत दिसतंय ते आणि माझ्या डोळ्यांना दिसतंय ते, त्याच्यामध्ये खूप फरक आहे. तर नक्कीच मला हवेत ते भाव येणार आहेत त्याच्यामध्ये असं मला वाटतंय. हे बघा, पापणी झाली तयार डोळ्याची, आणि किती पटकन ना, म्हणजे एक छोटासं मातीचा भाग आणि ही त्याला दिलेलं. पण अजून ना म्हणजे ह्या गावामध्ये हा कलाकार आहे, पण त्यांच्याकडे विद्यार्थी नाहीत, शिकायला कोणी येत नाही. म्हणजे आज ह्या कलेमध्ये एवढा फारसा इंटरेस्ट निदान इथल्या आसपासच्या लोकांना नाही, असेलही कोणाला आणखीन, पण इथल्या आसपासच्या लोकांना तरी नाही की इथे हा एक कलाकार आहे तर त्याच्याकडून आपण शिकून घ्यावं असं नाही आहे. हा डोळ्याला आणखीन आणखीन डोळा छान होतोय ना. सर्व जो मूर्तीचा चित्राचा एवढंच काय माणसाचा डोळ्यांमध्ये सगळं सामर्थ्य असतं आणि ते डोळे नीटपणे व्हायला हवे. डो गण गणपतीचे सुद्धा डोळे करणारे खास कारागीर असतात. म्हणजे गणपतीची मूर्ती तयार केल्यानंतर डोळ्यांचं रंगकाम करणारा कारागीर, चित्रकार हा वेगळा असतो. तोच डोळे तयार करतो आणि मग त्या डोळ्यामधून सगळ्या भावना आपल्यापर्यंत पोचतात. कृपेच्या, आशीर्वादाच्या, आपलेपणाच्या, जिव्हाळ्याच्या, प्रेमाच्या, सर्व. शिंपल्यासारखा झाला आहे ना डोळा, डोळ्याची पापणी. आणि हे बघा, एका एक डोळा, एक बाजू फक्त ते माझ्यासाठी करून दाखवत आहेत आणि नंतर मग ते पूर्ण करतील. ह्यांनी स्वतः शिक्षण असं कुठून कुठच्या क कार्यशाळेतून किंवा श कॉलेजमधून असं नाही घेतलेलं. त्यांनी इतर कलाकारांकडे काम लहानपणापासून म्हणजे बालपणापासून, त्यांच्या घराण्यामध्ये हे नाही आहे, बालपणापासून त्यांनी क त्यांना ही आवडच होती आणि कलाकारांकडे त्यांच्या हाताखाली काम करत करत त्यांनी हे शिक्षण घेतलं आहे.
फक्त डोळा, हं, फक्त डोळा करायला एवढा वेळ लागतो आहे, पण तरीही ते पटापट होतं आहे. हं, किती सुंदर झाला ना. आता त्या दोन्ही डोळ्यांमधला फरक कळतोय ना, एक अपुरा न झालेला आणि हा एक पूर्ण होत असलेला.